जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांच्याकडून दहशतवादी हल्ल्याचा निषेध. आमच्या पाहुण्यांवर झालेला हा हल्ला घृणास्पद आहे. मी मृतांच्या कुटुंबियांप्रती सहानुभूती व्यक्त करतो, उमर अब्दुल्लांची पोस्ट. काश्मीरमधील हल्ल्यानंतर आज विश्व हिंदू परिषदेकडून जम्मू बंदची हाक, तर काँग्रेसकडूनही बंदला समर्थन. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेला हल्ला निंदनीय आणि लाजिरवाणा. निरपराध सामान्य नागरिकांना लक्ष्य बनवणं मानवतेविरुद्ध, प्रियांका गांधी यांची प्रतिक्रिया. महाराष्ट्रातील पर्यटकांच्या सुरक्षेच्या आणि मदतीच्या अनुषंगानं आमचे प्रयत्न सुरू, मंत्री मुरलीधर मोहोळ यांची प्रतिक्रिया. मदतकार्य युद्धपातळीवर सुरू असल्याची मोहोळ यांची माहिती. दहशतवादी हल्ल्यात मृत्यू आणि जखमी झालेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांना मदत करण्यासाठी वरिष्ठ नोडल अधिकारी नेमण्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे आदेश. सुजाता सौनिक यांना दिल्या याबाबत सूचना. काश्मीरमध्ये मृत्युमुखी पावलेल्या पर्यटकांना आदित्य ठाकरे यांनी वाहिली श्रद्धांजली, तर काश्मीरमधील भ्याड हल्ल्याचा केला निषेध. काश्मीरमधील पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याचा RSSकडून संताप व्यक्त, तर मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना संघाकडून वाहण्यात आली श्रद्धांजली. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याचा नांदेडमध्ये निषेध. भाजपकडून महात्मा फुले पुतळा परिसरामध्ये मेणबत्ती पेटवत केला निषेध. काश्मीरच्या पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात डोंबिवलीच्या अतुल मोने यांचा मृत्यू. अतुल मोने कुटुंबासह फिरण्यासाठी काश्मीर पहलगाम इथे गेल्याची माहिती. मुलगी, बायको यांच्यासह इतरही नातेवाईक होते सोबत. हिंदी भाषेची कुठलीही सक्ती नाही, मंत्री उदय सामंत यांची माहिती. 20 विद्यार्थी असल्यास त्या भाषेला शिक्षक देण्यात येईल. हिंदी संदर्भात कॅबिनेटमध्ये झालेल्या चर्चेची सामंतांकडून माहिती.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.